तुम्ही काहीही म्हणा, महाराष्ट्रातील गरीब लोकांवर नेहमी अन्याय होत असतो, तर अशा नराधमांना धडा हा शिकवलाच पाहिजे. शिवापूरची सुवर्णा नैताम ही एक गरीब कष्टकरी शेतकरी आहे आणि तिला एक मुलगी आहे आणि ती दहावीत शिकत आहे. आता काय झालेलं आहे पहा संपूर्ण घटना. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या लेकीचे दहावीचे वर्ष असल्याने आईने मोलमजुरीतून पै पै गोळा केली व घरी विद्युत मीटर घेतले. रीतसर ऑनलाईन अर्ज रुपये भरले. मात्र गेल्या 4 महिन्यांपासून तिच्यासोबत काय घडत आहे ते पहा. म्हणजे सुवर्णाची जी मुलगी होती ती नुकतीच आता दहावीत गेलेली आहे. तिची दहावीची शाळा सुरू झालेली आहे आणि तिच्यासोबत हे सर्व असं घडलेलं आहे. तिची खूप इच्छा आहे की शिकून खूप मोठं व्हायचं, परंतु अशा नराधमांना खरोखरच शिक्षा झाली पाहिजे. शिवापूरची सुवर्णा नैताम एक गरीब कष्टकरी महिला आपल्या मुलीच्या दहावीचे वर्ष असल्याने अतिरिक्त कामाच्या मोलमजुरीतून कसेबसे 3-4 हजार रुपये जमा करून लाईट मीटरसाठी विद्युत कंपनीच्या कार्यालयात जाते. तिला नको ते नियम सांगून कित्येक दिवस विद्युत अभियंता रितेश बोबडे कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी अक्षरशः हाकलून दिले. मात्र तितक्याच अपेक्षेने सुवर्णा एका एका नियमाचे पालन करत गेली. विद्युत मीटरसाठी लागणारी रक्कम भरली. यात पूर्ण उन्हाळा गेला, मात्र तिच्या घरी मीटर लागले नाही. अखेर गेल्या आठवड्यात एकदाचे मीटर लावले, मात्र 30 फुटांवर असलेल्या विद्युत खांबावरून लाईन जोडणे विद्युत कार्यालयाला जमले नाही. एवढा संतापजनक प्रकार येथे घडला आहे. सुवर्णा नैताम हिच्या मागे कोणी नसल्याने त्या गरीब महिलेला जास्त पैसे भरून विद्युत जोडणी देणे जमले नाही. विद्युत कार्यालयातील प्रवीण क्षीरसागर यांनी विद्युत मीटर घेण्याची प्रक्रिया पूर्ण करून विद्युत लाईन जोडण्यासाठी अजहर खान याला सांगितले. हा 2 आठवड्यापासून आज लाईन जोडतो, उद्या लाईन जोडतो म्हणत, मात्र त्याने अजूनही विद्युत लाईन जोडून दिली नाही. कारण या कामातून त्याला अतिरिक्त रुपये मिळणार नाही हे त्याला चांगलेच माहीत होते. हा सारा प्रकार अभियंता यांना माहिती असावी, मात्र तसे होत नसल्याने सुवर्णा गेल्या 4 महिन्यांपासून साहेब माझ्या घरी विद्युत लाईन जोडून द्या अशी मागणी करत आहे. मात्र तिच्याकडे फारसं लक्ष देऊन गोरगरीब लोकांची मदत करावी, इतरांप्रमाणे सर्वांना सेवा द्यावी अशी सामान्य नागरिकांची मागणी आहे. आपला अभ्यास होत नाही, आपण पूर्णपणे अंधारातच आहोत, अंधाऱ्या खोलीतच आपल्याला राहावं लागत आहे, या भीतीने अक्षरशः तिची मुलगी रडत आहे, कारण तिला दहावीत खूप मार्क पाडायचे आहेत.
पुढे आपल्या आईची परिस्थिती, घरची परिस्थिती सुधरवायची आहे या अनुषंगाने ती खूप अभ्यास करत आहे, शिकत आहे, परंतु अशा नराधमांमुळे तिला खूप त्रास होत आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.